बातमी पाहूयात. काँग्रेसनं नीट परीक्षेविरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे. आझाद मैदानामध्ये जाताना पोलिसांनी त्यांना अडवलंय. काँग्रेसच्या आंदोलकांना पोलिसांनी अडवलेलं आहे. काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आझाद मैदानामध्ये काँग्रेसचे आंदोलनकर्ते जात असताना पोलिसांनी त्यांना रोखलेलं आहे. काँग्रेसनं नीट परीक्षेविरोधामध्ये आंदोलन पुकारलेलं होतं आणि त्या ठिकाणची थेट दृश्य आता आपण पाहतोय. आझाद मैदानामध्ये जात असताना या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी रोखलेलं आहे. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. नीट परीक्षेमध्ये जो घोळ झालेला आहे त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होतंय आणि त्याच दृष्टीने हे आंदोलन केलं गेलेलं आहे. अक्षय माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. अक्षय,
आपण बघतोय आज काँग्रेसच्या वतीने एक आंदोलन करण्यात आलं होतं नीट परीक्षेच्या विरोधात आणि त्यासोबतच नीट परीक्षेसंदर्भात जो गोंधळ सुरू आहे या विरोधात एक आंदोलन करण्यात येत आहे. एन टी ए रद्द करण्याची मागणी देखील केली जाते. या सगळ्या संदर्भात आता आपण जर बघितलं तर काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी आक्रमक झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जात आहे आणि आंदोलक आक्रमक झाल्यानंतर मुंबई काँग्रेसचे जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराला जे आहे पोलिसांकडनं घेराव घालण्यात आला, बॅरिकेडिंग करण्यात आली आणि आंदोलकांकडनं आझाद मैदानपर्यंत मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. मात्र आता आपण जे चित्र बघतोय या ठिकाणी पोलीस आणि आंदोलकांमध्ये संघर्ष या ठिकाणी होत असतानाच हे चित्र वर्षा गायकवाड या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि वर्षा गायकवाड आहेत त्यांच्या नेतृत्वात आता पोलिसांना देखील विनंती केली जाते की त्यांना आझाद मैदानपर्यंत जाऊ द्यावं. मात्र मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी आंदोलक आहेत आणि आंदोलकांना काही ताब्यात देखील घेतलं जाते. पोलीस बंदोबस्त मुंबई काँग्रेस कार्यालयाबाहेरचा मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे आणि आता नेमकं या सगळ्या संदर्भात जी मागणी सातत्यानं केली जाते की एन टी ए रद्द करावा, नीटची परीक्षा ज्या परीक्षेच्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे, या परीक्षेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप देखील केला जातो. त्यामुळं नेमकं आता या आंदोलनात काय होतं आणि सरकारवरती दबाव वाढवण्याचा जो प्रयत्न काँग्रेसच्या वतीनं संपूर्ण देशभरात केला जातो या सगळ्या संदर्भात काय पुढे होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अक्षय, किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलक उपस्थित आहेत आणि विद्यार्थी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत का?
आपण बघितलं तर एन एस यू आयच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात आलं होतं, त्यामुळं सर्वसामान्य विद्यार्थी या आंदोलनात किती संख्येने आहे याबाबत साशंकता आहे. मात्र नॅशनल स्टुडंट युनियन ऑफ इंडियाचे कार्यकर्ते पदाधिकारी, त्यासोबतच काँग्रेसचे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि आपण दुसरीकडे बघितलं तर काँग्रेसचे नेते देखील या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी असल्याचं आपल्याला दिसून येतं.
नक्कीच अक्षय, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईमध्ये हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसच्या या आंदोलकांना पोलिसांनी रोखलेलं आहे. आझाद मैदानावरती हे आंदोलन सुरू असताना पोलिसांनी या ठिकाणी आंदोलकांना पूर्णपणे रोखलेलं आहे. वर्षा गायकवाड या आंदोलनाचं नेतृत्व करत होत्या.